संविधान व लोकशाहीचा सन्मान हाच आहे आमचा अभिमान. म्हणूनच प्रत्येक समस्येची दखल घेतो खुलेआम. हीच तर आहे लोकदखलची शान. नमस्कार, मी संपादक चंद्रकांत धनगर आणि आपण पाहत आहात Lok Dakhal news. बाप्पा कोणते कोणते खड्डे चुकू आता? तालुक्यातील रस्त्यांची अवस्था बघून नागरिकांचे बाप्पांना साकडे. आमदार किसन कथोरे यांच्या कस्तुरी बंगल्यासमोरच खड्ड्यांचे साम्राज्य. रोज या खड्ड्यात आदळून 2-4 दुचाकीस्वार जखमी होत आहेत. मात्र यंत्रणा निद्रावस्थेत. अधिकारी, ठेकेदार व लोकप्रतिनिधी नागरिकांचा बळी घेऊ पाहत आहेत का, असा सवाल दुचाकीस्वार करत आहेत. रात्री याच खड्ड्यात रमेश देसले यांची दुचाकी आदळून ते जखमी झाले आहेत. जाणून घेऊया त्यांची प्रतिक्रिया.
मुरबाड म्हसळा रस्त्याच्या साजई फाटा ते साधारणतः रुचिरा फार्मच्या मधला जो पॅसेज आहे तो ज्यावेळेस कॉन्क्रिटीकरण झालं आणि मधला जो गॅप ठेवला त्याच्यात हजारो खड्डे पडलेले आहेत. गेल्या 2 वर्षापासून रोज 5 ते 6 लोक बाईकवरून पडतायत. शासन याची कधी दखल घेणार? किंवा लोकप्रतिनिधीतून जात आहेत, येत आहेत, हाकेच्या अंतरावर लोकप्रतिनिधी राहत आहेत, इथे ग्रामपंचायत आहे, नगरपंचायत आहे, यांना हे दिसत नाही का? आणि माझ्यासारखे रोज लोक पडून अपघाताने जखमी होत आहेत. ते शासनाने याची दखल घ्यावी.
आपल्या परिसरातील घडामोडी व समस्यांना वाचा फोडण्यासाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क साधा आणि पाहत राहा Lok Dakhal news. धन्यवाद.